संपूर्ण महाराष्ट्रासह solapur जिल्ह्यामध्ये वेळ अमावस्या म्हणजेच येळवस मोठ्या उत्साहात सोमवारी साजरी करण्यात आली. शेतकरी राजा आपल्या कुटुंबियांसह मित्रपरिवार, नातेवाईक यांनी वनभोजनाचा आनंद या समयी घेतल्याचे दिसून आले. यंदाच्या वर्षी सलग 3 दिवस सुट्टी असल्याने शुक्रवारी दुपारनंतर अनेकांनी आपल्या गावाकडची वाट धरली होती. भजी, आंबील, बाजरीचे उंडे, चपाती, पुरणपोळी, तिळाची पोळी, गव्हाची खीर, धपाटे, कच्ची मेथी, कांदा, ज्वारी, बाजरीची भाकरी असे विविध पदार्थ यावर शेतकरी राजा आपल्या नातेवाईक यांच्यासह उत्साहाने वनभोजनाचा आस्वाद घेताना दिसून येत होते. दरवर्षी पेरणीनंतर सातव्या अमावस्येला हा सण साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच वेळ अमावस्या शेतकरी शेतीला आई समजून तिची मशागत करतो, त्यातून धान्य पिकवतो आणि त्यातूनच तो आपला उदरनिर्वाह करत असतो. अशा काळ्या आईची कृतज्ञता व्यक्त करण्याचा शेतकऱ्यांचा हा दिवस आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत असल्याचे शेतकऱ्यांनी जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
आज आम्ही खूप आनंदाने आमच्या वडिलांच्या शेतामध्ये येतो दरवर्षी, पण आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज वेळ अमावस्या आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आनंदाने, आम्ही आमची मुलं, नवरा वगैरे सगळेच फॅमिली आनंदाने आमच्या शेतामध्ये आम्ही आजचा दिवस आम्ही आनंदाचा दिवस साजरा करून आम्ही आज जातो. आणि आज जे शेतामध्ये विशेषतः गरगट्टा म्हणायचं नाही तर त्याला भजी म्हटलं जातं, भजी आणि उंडे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यानंतर आम्ही आंबील, हे आजकालच्या म्हणजे पिढीला माहिती नाही, पण हे शेतामध्ये आल्यानंतरच कळतं.
वेळ अमावस्या ही शेतकऱ्यांची सगळ्यात मोठं म्हणजे सण मानला जातो. वेळ अमावस्याच्या दिवशी सगळे शेतकरी, जशी आपण घरात देवाची पूजा करतो तशी वेळ अमावस्याच्या दिवशी शेतकरी येऊन आपल्या शेताची पूजा करतात. शेती म्हणजे त्यांचा एक म्हणजे साधन आहे जगण्याचं. आणि आजकाल शेतकऱ्यांची म्हणजे कमतरता खूप भासत आहे, पण शेती ही आता इथून पुढे तर शेतकरीच म्हणजे दिसणार आहेत, त्यामुळे शेतीची पूजा करणे तितकंच महत्त्वाचं आहे. आज वेळ अमावस्या म्हणजे जे काही धान्य येतात जूनमध्ये आपण जे काही पेरलेलं असते ते धान्याचे काही म्हणा ज्वारी, गहू याचे आपण धाट उपटून त्याची पूजा केलेली असते. असे एका झाडाखाली ज्वारीचे धाट लावणे, परत अजून 5 पांडव असे मांडणे, दगडाचे आहेत ना त्याचे 5 पांडव मांडून त्याची पूजा करणे आणि त्याला फळाने वगैरे पूजा करून खाण्यासाठी पदार्थ बनवले जातात. खास करून बाजरीचे उंडे आणि गरगट्याची भाजी, म्हणजे उंडे आणि भजी असं म्हणतात त्याला, आणि खीर, बाजरीची भाकरी, परत शेंगाची पोळी, परत वांगे वगैरे आहे. अशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या मटक्यामध्ये आंबील आहे.
मार्गशीर्ष अमावस्येला साजरा होणारा आणि पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला वेळ अमावस्या उत्सव हा शेतकरी आणि नातेवाईकांसाठी एक पर्वणीच असतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेळ अमावस्येचा उत्साह हा शिगेला पोचला आहे आणि या अनुषंगाने संपूर्ण solapur जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी राजा हा वेळ अमावस्या मोठ्या उत्साहानं साजरा करताना पाहायला मिळत आहे. जनक्रांती न्यूज चॅनलसाठी मी शिवाजी सावंत, solapur.